महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ उंडाळे येथील झालेल्या सभेत शेतकरी आणि माथाडी कामगारांनी नरेंद्र पाटील यांना प्रचाराच्या खर्चासाठी 1 लाख रुपयाचा निधी दिला. या सभेमध्ये नामदार अतुल भोसले यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावरती जोरदार टीका केली. सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ उंडाळे येथे जाहीर सभा संपन्न झाली. या सभेमध्ये शेतकरी तसेच माथाडी कामगारांनी नरेंद्र पाटील यांना निवडणूक खर्चासाठी 1 लाख रुपयाचा निधी दिला. या सभेमध्ये नामदार अतुल भोसले यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावरती जोरदार टीका केली. तसेच जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी मला विजयी करावं असं आवाहन देखील नरेंद्र पाटील तसेच नामदार शेखर चरेगावकर यांनी या सभेमध्ये केलं.
माजी मुख्यमंत्र्यांना त्याच्यानंतर हुक्की आली. माजी मुख्यमंत्री म्हटले की हल्ला झाला हा कशावरनं हल्ला झाला याचे आम्हाला फोटो दाखवा, एवढे लोक मेले हे कशावरनं? मला सांगा, सगळ्या देशाला पटतंय की हा हल्ला झाला. अमेरिका म्हटलं हा हल्ला झाला, रशिया म्हणतंय हा हल्ला झाला, चीन म्हणतंय हा हल्ला झाला, भारतीय सेना म्हणते हा हल्ला झाला. फक्त माजी मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की मला शंका आहे. तर मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन करून विनंती केली की साहेब ह्यांना खास विमान द्या, ह्यांना बालाकोटला घालवा, हे आले नाही तरी काय फरक पडत नाही, ह्यांना तिथं राहू द्या, ह्यांनी जाऊन बघू द्या तिथं हल्ला झालाय का नाही, माणसं गेलीत का नाही. पाकिस्तानची भाषा बोलणारे माजी मुख्यमंत्री खऱ्या अर्थानं देशद्रोही. आणि त्यांनी जाहीरनामा काय केला? काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा बघा, देशद्रोह हा गुन्हा नाही, वंदे मातरम म्हणणं हे तुम्हाला अभिमानाचं वाटत नाही का? देशाच्या राष्ट्रध्वजाला सलाम करणं तुम्हाला अभिमानाचं वाटत नाही का? जनगण मन ज्या वेळेला चाललंय त्यावेळेला उभं राहणं तुम्हाला अभिमानाचं वाटत नाही का? आणि देशद्रोह करणाऱ्यांवर आम्ही गुन्हा करणार नाही असं निर्लज्जपणे जर का कोण म्हणत असेल तर त्या पक्षाला या देशामधनं हद्दपार केल्याशिवाय या देशाची जनता स्वस्थ बसणार. जाहीरनामा कमिटी सुद्धा माजी मुख्यमंत्री, त्यामुळे अत्यंत गद्दार अशा पद्धतीचा हा माणूस आहे आणि यांना या कराड दक्षिण मतदारसंघामधनं हद्दपार केल्याशिवाय या मतदारसंघामधल्या लोकांना स्वस्थ श्वास घेता येणार.
आज मंडळी तुम्ही माझ्यावरती फार मोठी जबाबदारी टाकली. एवढं मोठं तुम्ही आज काम केले की माझ्या आयुष्यामध्ये तर मी तुमचं आयुष्यामध्ये ऋण फेडू शकत नाही, एवढी मोठी जबाबदारी तुम्ही आज माझ्यावरती टाकली. तुम्ही आज सर्वांनी मिळून माझ्याकडे जी काही निवडणुकीच्यासाठी मला निधी दिला, हा निधी माझ्या माथाडी कामगारांच्या असणाऱ्या मेहनतीचा, माझ्या शेतकऱ्यांच्या मेहनतीचा पैसा जो तुम्ही मला या निवडणुकीमध्ये दिला. चरेगावकर साहेब बरोबर बोलले, चरेगावकर साहेब बरोबर बोलले, हा निधी हा सगळ्या निधीपेक्षा सर्वश्रेष्ठ आहे आणि या निधीच्या माध्यमातून मी 100% जिंकेल हे मला पूर्णपणे या ठिकाणी खात्री आहे.
त्यांनी मला एक उदाहरण दिलं की रुक्मिणीने तुळशीचं एक पान त्या ठिकाणी तराजूमध्ये टाकलं होतं, तसं तुम्ही माझ्या या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये जो काय मला तुळशीच्या पानाप्रमाणे अतिरिक्त जे काय तुम्ही दिलं ते मी आयुष्यामध्ये विसरू शकत नाही. मी तुमचा आभारी आहे.
की सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार नसताना सुद्धा मित्रांनो केवळ रस्त्यांसाठी 11,500 कोटी रुपये आपल्या सरकारनं या 4 वर्षामध्ये दिलेले आहेत. आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आता आपला खासदार नसताना, आपला आमदार नसताना 11,500 कोटी रुपये आपल्याला दिले. आपण आता गप्प बसता कामा नये. 23 तारखेपर्यंत मित्रांनो प्रत्येकाने किमान 10-10 नावं वाटून घ्या, 10-10 कुटुंब वाटून घ्या, त्यांच्याकडे दिवसारात्री जावा आणि त्यांना प्रचार करा. अरे बाबा, जिल्ह्यामध्ये आपल्याला जर आपलं सरकार नसताना, आपले खासदार नसताना, आमदार नसताना जर कोट्यावधी रुपये दिले आणि जर आपण नरेंद्र पाटील यांच्या माध्यमातून जर खासदार पाठवून दिला तर कोट्यावधी रुपयाचा निधी येऊन या भागाचा कायापालट होईल. आणि म्हणून 23 तारखेपर्यंत आपण न थांबता न थकता प्रत्येकाने जाऊन प्रचार केला पाहिजे, लोकांना भेटलं पाहिजे आणि धनुष्यबाणासमोर बटन दाबून नरेंद्र पाटील यांना प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं पाहिजे. असं काम आपण सगळ्यांनी करावं अशी विनंती करतो.
KMS news, आपलं कराड, आपला आवाज.